हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर सगळ्यांना शुभ दुपार. तर आत्ता इथे मी ना इकडे तुम्हाला हे जो ब्रासोचा कपडा दिसत आहे ना, ह्याचं फ्रॉक शिवणार आहे दोन जुळ्या मुलींसाठी. तर ही बघा, ही जागी होती, तर मग हिचं माप घेते मी. तर अशा पद्धतीने फ्रॉक आपण कटिंग करणार आहोत अगोदर आणि त्याच्यानंतर शिलाईसुद्धा करणार आहोत. तर माप जे आहे ते अगदी कट टू कट घ्यायचं नाही आहे छोट्या मुलीचं, थोडंसं एक्स्ट्रा मार्जिन पकडूनच कटिंग करणार आहोत आपण. तर इथं मी शोल्डरचं माप घेतलेलं आहे, बॉडी उंचीचं माप घेतलेलं आहे, पूर्ण हाईटचं माप घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर कसं माप टाकायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, तर लहान मुलांचं माप घेणं पण खूप अवघड असतं, कारण का ते ना राहत नाही. आणि इतर वेळी तर खूप खेळते ती, पण आज आहे ना मगाशी रडत होती, आत्ता थोडीशी राहिली. माप पण दिलं आहे मला तिने. तर आता मी ना तिच्या मापाप्रमाणे इकडे कटिंग करणार आहे आणि दोघींनाही काय एकसारखेच फ्रॉक्स लागणार आहेत, त्याच्यामुळे दोघींचे पण कटिंग जे आहे ती फास्टमध्ये आपण कट करून घेणार आहोत. आणि ऑर्डरप्रमाणे ना आपल्याकडे फ्रॉकसुद्धा शिवून मिळतील. तर इथे मी घडी घालून घेतलेली आहे कपड्याची, तर व्यवस्थित बघायचं आहे. तर घडी मी घालून घेतली, तिने पेन घेतला होता म्हणून मग मी तो तिच्या हातातून घेतला. तर तिची छाती आहे ना, ती पूर्ण छातीचा घेर जो आहे तो 18 इंच आलेला होता. तर आपण त्याच्यामध्ये ना 2 इंच मार्जिन पकडून इकडे मी 20 इंच घेतलेला आहे. तर इकडे दादा पण आला बघा मध्ये. तर 20चा चौथा भाग येतो 5 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. तर आपण 2 ते 2.5 इंच शिलाई मार्जिन घेऊन इथे बॉक्स बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी एक्स्ट्रा मार्जिन पकडून बॉक्स असा बनवलेला आहे. तर मी 8 इंचाचा हा बॉक्स बनवलेला आहे मैत्रिणींनो. नंतर आपण फिटिंगच्या वेळेस टिपासुद्धा मारू शकतो. पण हा जो फ्रॉक आहे ना, ह्या दोघींनाही कमीत कमी 1-2 वर्ष, आपण काही रोज रोज काही असले फ्रॉक घालत नाही, 1-2 वर्ष तरी आला पाहिजे. त्याच्यानंतर बघा, मी ते माप काढल्यानंतर ह्या पद्धतीने घडी घातलेली आहे बघा. अगोदर डबल पदर केला आणि त्याच्यानंतर अशी 4 पदरी घडी घातली. बंद बाजू जी आहे ती माझ्या साईडला आहे. बॉडी उंची जी आहे त्याच्यामध्ये 1 इंच मिळवायचं आहे. तुमची कितीही बॉडी उंची असू द्या, त्याच्यामध्ये 1 इंच मिळवायचं आहे. तर हिची बॉडी उंची होती 8 इंच, त्याच्यामध्ये मी 1 इंच मिळवला, 9 इंच झालं. आणि पूर्ण उंची जी आहे ना ती आहे हिची 16 इंच. तर अशा पद्धतीने आपण आता माप टाकत आहोत. तर हा बॉक्स मी इकडे व्यवस्थित असा 9 इंचावरती बनवून घेतलेला आहे. आता व्यवस्थित मापं बघायची आहेत आणि तुम्हीसुद्धा घरच्या घरी तुमच्या मुलीला फ्रॉक शिवू शकता. तर ही बघा चालली बाहेर. तर इथं शटरच्या खाली दुकानाच्या बाहेर निघाली मॅडम. तर व्यवस्थित बघा, तर हिचं शोल्डर आलेलं होतं आपलं 8 इंचाचं, 8च्या निम्म मी केलेलं आहे 4 इंच. त्याच्यानंतर बघा मोंडा खोली मी घेतलेली आहे 3.5 इंचाची आणि इकडे घडी मी टाकलेली आहे 6 + 2 बरोबर 8 इंच. तुम्हाला तर बोलले मी 8 इंचाचा बॉक्स बनवलेला आहे आणि ह्याला काय मागचा पुढचा मोंढ्याचा आकार द्यायचा नाही आहे.
क्लोज आणि हे पण करू शकतो नाही का असं आपण.
गळा मी घेतलेला आहे 3.5 इंचाचा आणि गळा रुंदी घेतलेली आहे 1.5 इंचाची.
असं टच केलं की लगेच जवळ येतं. आपल्याला कसं इथं बटन दाबा हे करावं लागतं, तसं त्यांच्या इथं टच केलं तरी होतं.
1.5 ते 1.75 इंच तुम्ही घेऊ शकता आणि ह्या पद्धतीने गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे.
गळा कसा घेते?
परत एकदा मी व्यवस्थित असं शोल्डर चेक केलेला आहे. तर हा झालेला आहे आपला बॉडीचा पार्ट अगदी व्यवस्थित असा ड्राफ्टिंग करून आणि आपण आता त्याची कटिंगसुद्धा लगेचच्या लगेच करून घेत आहोत.
एकदम स्टेबल झालेले. मोबाईल मला हात इथं आहे ना.
बघा अतिशय सोपी पद्धत. इकडे शोल्डर वेगवेगळे केले, मागचा पुढचा गळा जो आहे तोही मी इथे कट केलेला आहे. तुम्हाला जर का बंद ठेवायचा असेल तर तुम्ही बंद गळासुद्धा ठेवू शकता.
मला काय
तर त्याच्यानंतर हा बघा एवढा पार्ट उरलेला होता. मला काय वाटलं ह्याच्यामध्ये दुसरीचाही आपल्याला बॉडी पार्ट जो आहे तो काढता येईल, पण होत नव्हता त्याच्यामध्ये.
आधीच थोडं मोठं कापलं असतं
त्याच्यामुळे मग मी दुसरा पार्ट म्हणजे अस्तर घेतलेला आहे आणि याच्यावरती अस्तरच ठेवलं आणि डबल घडी आहे इथे अस्तरची, त्याच्यामुळे दोन्ही पार्ट जे आहेत ते निघलेले आहेत.
त्यांच्या याचं पुष्ट्यावर कापून घ्यावं का आणि बॉडीचं मापन याचं असं किती कपडे शिवून मी मग
बघा जे एकीचा फ्रॉक बाकी होता ना, तर ॲट ए टाईम आपण हे दोन्ही पण फ्रॉक जे आहेत ते कटिंग केलेले होते. अगदी व्यवस्थित असे कटिंग करायचे आहेत.
कपडे आपल्या कपडे
तर बघा इकडे मी मोंढा खोली कट केली, त्याच्यानंतर इकडच्या साईडनेही आपण मोंढा कट करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण आता गळा कट करून घेणार आहोत. बघा तर व्यवस्थित असं बॉडीचे पार्ट जे आहेत ते आपले आता कट झालेले आहेत.
नसायचे काल कुठं लक्षात आलं मग या
याला आहे ना आपण स्लीव्ज लावणार नाही आहोत, कारण का छोट्या मुली आहेत आणि स्लीव्ज जर नसल्या तरी पण खूप छान दिसणार आहे. स्लीवलेस ब्लॅक असल्यामुळे अतिशय सुंदर दिसतील त्या. आणि हे फ्रॉक जे आहेत ते बोरनांसाठी आपण तयार करत आहोत, निधी आणि विधी म्हणजेच आपल्या इंदू आणि रामासाठी. त्याच्यानंतर बघा आता 16 इंच आपली हाईट आहे, तर मी इकडे चेक केलेला आहे.
हा मग.
तर 16तून 8 गेले आपले बॉडी उंचीचे, खाली राहिलेले आपले 8 इंच. तर 8च इंच आपण इकडे घेर घेणार आहोत. बघा तर 8 आणि परत एकदा इकडे 8. आता हा जो अस्तरचा पाना आहे ना तर तो डबल फोल्ड केला बघा मी इथे आणि 8 आणि 8 असं 16 इंचाचं अंतर घेऊन ही कटिंग करून घेणार आहोत आपण. हे आपल्याला घेराचं अस्तर जे आहे ते आपण इथे कट करत आहोत. तर ह्या पद्धतीने मी आता कटिंग करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा हे दोन्ही पार्ट जे आहेत ते वेगवेगळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे मागचा आणि पुढचा पार्ट जो आहे तो ह्याच्यामध्ये निघून जाईल अस्तरसाठी. तर आपण 8च इंच का घेतलं मैत्रिणींनो, कारण आपलं वरती अर्धा इंच जाणार आहे आणि खाली फोल्ड करणार आहोत तिथे अर्धा इंच जाणार आहे. तर हा पार्ट जो आहे 7 इंचाचा तयार होणार आहे. त्याच्यानंतर आपण आता जो साडीचा कपडा आहे ना तोही इथे कट करून घेणार आहोत. तर दोन्ही पण घेर मी इकडे कट करून घेणार आहे अस्तरचे. त्याच्यानंतर इथे मी साडीचा कपडा घेतलेला आहे.
म्हणजे हा जो ब्रासोचा कपडा आहे हा घेतलेला. तुम्ही सुद्धा तुमच्या बाळाला ह्या पद्धतीचे फ्रॉक शिवू शकता अगदी कमी किमतीमध्ये. मार्केटला जर का तुम्ही घ्यायला गेलं तर ह्या फ्रॉक्सची किंमत जी आहे ते 1000 ते 1100-1200 रुपयेपर्यंत जाते. त्याच्यामुळे घरच्या घरी तुम्ही अगदी कमीत कमी वेळेमध्ये हा फ्रॉक जो आहे तो तयार करू शकता. तर इकडे साडी मी अगोदर डबल फोल्ड केली आणि त्याच्यानंतर मी साडी 4 फोल्ड केलेली आहे. अगदी व्यवस्थित असं सळ वगैरे साडीचे व्यवस्थित करून घ्यायचे आहे आणि हा जो एक पार्ट आहे ना हा ह्याच्यावरती ठेवायचा आहे आणि बरोबर कटिंग करून घ्यायची आहे. तर आपले चारीचे चारी पार्ट इथे निघणार आहेत, म्हणजे दोघींचेही फ्रॉकचे पार्ट आपले निघणार आहेत इथे. तर हा कपडा जो आहे ना ब्रासोचा असल्यामुळे थोडीशी कात्री जी आहे ती अटकत होती, कटिंग करायला थोडं जड जात होतं, पण काही हरकत नाही, मी अगदी व्यवस्थित असं हे कट करून घेतलेलं आहे बघा. तर इथे दोन्ही फ्रॉकचं बॉडीचं कटिंग झालेलं आहे आपलं, मेन कपड्याचं सुद्धा आणि अस्तरचं सुद्धा. तर ह्या पद्धतीने हे बघा मी तुम्हाला दाखवते. तर हे झालं एका फ्रॉकचं साडीचा कपडा, त्याच्यानंतर हा तिसरा आणि हा चौथा. तर हे बघा, आणि शिवायला हे अगदी खूप सोपं आहे. तुम्ही जर का व्हिडिओ कंटिन्यू केला ना तर तुम्ही सुद्धा अर्धा तासात एक फ्रॉक शिवू शकता. असे दोन फ्रॉक जे आहेत ते मी एक तासात कंप्लीट केलेले आहे. पण आमच्या चिमण्या म्हणजेच आमच्या ह्या जुळ्या खूप त्रास देत होता. बघा तुम्हाला तिचं डोकं दिसत असेल तर इथे बघा अस्तर जे आहे ना घेराचं ते घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन पकडून इथे मी अंतर घेतलेलं आहे. तर आपलं व्यवस्थित बघायचं आहे. तर मी इकडे 4 पदराची घडी घेतलेली आहे. साडीचा जो पाना आहे ना त्याचे 4 पदर केलेले आहेत आणि 16-16 इंच अशा पद्धतीने आता हे 4 पदर जे आहेत ते कट करून घ्यायचे आहे. रुंदी ठेवलेली आहे, व्यवस्थित बघा रुंदी ठेवलेली आहे 16 इंचाची. तर 16 इंचाच्या अशा 4 पट्ट्या आणि उंचीला ठेवलेला आहे मी इकडे 9 इंच, कारण का आपली अस्तराची उंची होती ती 8 इंच होती. आता इथे मी 9 इंच घेतलेला आहे, म्हणजे 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे फ्रॉकची उंची. तर इकडे मी हे सगळं कट करत आहे, ते हे आपले 4 पदर होतील. तर उंचीच्या मी 4 पट इथे घेर घेतलेला आहे, कारण का हा फ्रॉक जो आहे तो अगदी परीसारखा बाउन्सी लुक देणारा फ्रॉक होणार आहे. तर हे बघा 1 2, तर ही बघा ही इथे खेळती आहे. तर ह्याचेही आपल्याला सुटे पदर करून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. इथे बघा संपूर्ण फ्रॉकची कटिंग झालेली आहे. तर आपण आता लगेच याला मशीनवरती शिलाई करून घेणार आहोत.
तर इथं बघा खाली ठेवलेला आहे मी मेन ब्रासोचा कपडा, त्याच्यावरती ठेवायचा आहे अस्तर. तर इथं पिना लावून घेतल्या गळ्याला आणि बरोबर गळा जसा आपण अस्तर कट केलेला आहे ना तशी टीप मारून घ्यायची. बरोबर एक दाब मार्जिन अशी पकडून व्यवस्थित याला कॅनव्हास वगैरे मी काही टाकलेलं नाही, त्याची काही गरजही नाही. आपण ह्याला डेकोर करणार आहोत नंतर स्टोनच्या लेसनी. तर गळ्याप्रमाणे मी याला टीप मारून घेतलेली आहे. तशीच आपल्याला इकडे शोल्डरला सुद्धा टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला इकडे शोल्डरला एक्स्ट्रा पट्टी लावायची सुद्धा गरज पडणार नाही. तर मी बघा या पद्धतीने फ्रॉक जो आहे अगदी 25 ते 30 मिनिटामध्येच आपला तयार झालेला होता. त्याच्यानंतर आतलं जे कपडा आहे ब्रासोचा तो कट करून घ्यायचा आहे आणि इकडे एक्स्ट्राचं मार्जिन जे आहे मोंढ्याच्या साईडला तेही कट करून घ्यायचं आहे. तर याला छोटे छोटे कट्स दिलेले आहेत मी गळ्याच्या तिथे आणि मोंढ्याच्या तिकडे. इकडे पण ह्या बाजूलाही आपल्याला एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे. छोटे छोटे कट्स दिले आणि हा पलटी करून घ्यायचा आहे. बघा अतिशय सुंदर प्रकारे हा पार्ट आपला तयार झालेला आहे. सेम पद्धतीने आपल्याला दुसराही पार्ट जो आहे तो असाच तयार करून घ्यायचा आहे. तर खूप कमी वेळेमध्ये होतो हा पार्ट. तर बघा व्यवस्थित असं याला खोलून आकार वगैरे व्यवस्थित क्लिअर करायचा आहे आणि वरतून याला आपण फिनिशिंगची एक टीप देत आहोत. बघा तर मी इकडे टीप देऊन झालेली आहे. दोन्ही साईडला सेम पद्धतीने टीप देऊन घ्यायचे आहे आणि दोन्ही पार्ट जे आहे ते ह्याच पद्धतीने आपल्याला तयार करायचे आहेत. आत्ता मी घेतलेला आहे घेराचा पार्ट आणि व्यवस्थित याला आता प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि अगदी एकावरती एक जितक्या आपल्याला दाट घेता येईल तितक्या आपण घेणार आहोत, कारण काही आपण उंचीच्या 4 पट कपडा मी इथे घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर शोल्डर मी एकाला एक जोडले, घेर जोडून घेतलेला आहे आणि ह्या पद्धतीने फ्रॉक जो आहे तो आपला तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा फ्रॉक नक्की कमेंट करून सांगा. तर ह्याचा वेअर केलेला फ्रॉकचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहेत, तर व्हिडिओ बघायचे आहेत ते पण फ्रॉक वेअर केलेले. चलो बाय.